नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय जिल्हा परिषद वर्धा इथं कोणत्या जागेकरता ही जाहिरात निघालेली आहे, सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. आणि किमान बारावी उत्तीर्ण जर आपण असाल तर या जागेला आपण अप्लाय करू शकता. मित्रांनो, अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तीन दहा दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्हा परिषद संदर्भामध्ये सुद्धा आपण काही व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत. जिल्हा परिषद सातारा असेल, त्याचप्रमाणे रायगड असेल आणि आज आपण पाहतोय जिल्हा परिषद वर्धा. तर इथं कोणती जाहिरात आहे हे पाहता आपण पाहतोय, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद वर्धा अंतर्गत पंचायत समिती स्तरावरील रिक्त पदासाठी तात्पुरत्या स्वरूपामध्ये अकरा महिन्याच्या कालावधीकरता हे पद आहे. पदाचं नाव आहे data entry operator आणि एकूण सात वॅकन्सी आहेत. मित्रांनो, data entry operator या पदाकरता पंचवीस हजार रुपये प्रति महिना इतकी सॅलरी देण्यात येत आहे. याच्याकरता क्वालिफिकेशन बघा, किमान इयत्ता बारावी पास आपण असणं आवश्यक आहे. याशिवाय मराठी टायपिंग स्पीड हे तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंग स्पीड चाळीस शब्द प्रति मिनिट. त्याशिवाय M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये बघा, वयोमर्यादे संदर्भामध्ये दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सदर पदासाठी उमेदवाराचे किमान वय अठरा वर्ष व कमाल वय त्रेचाळीस वर्ष राहील. याशिवाय आपल्याला किमान वय हे अराखीव, अमागास, आर्थिक दुर्बल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्याकरता किमान वय अठरा, अराखीव खुल्या प्रवर्गाकरता अडतीस, त्याचप्रमाणे इतर प्रवर्गाकरता त्रेचाळीस वर्ष ही कमाल वयोमर्यादा राहील. अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑफलाईन राहील आणि नोकरीचं ठिकाण हे वर्धा राहील. याच्यामध्ये आपल्याला सिलेक्शन प्रोसेस ही एक्झाम असेल, त्याचप्रमाणे इंटरव्ह्यू राहील. या संदर्भामध्ये जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर प्रवेश शुल्क आपल्याला पाचशे रुपयेचा धनाकर्ष म्हणजेच डिमांड ड्राफ्ट आपल्याला आपल्याला जे mid day meal scheme education officer primary Z P Wardha यांच्या नावाने राष्ट्रीयकृत बँकेचाच डी डी अर्जासोबत जोडायचा आहे. या संदर्भामध्ये काही आपल्याला ज्या काही डेट्स आहेत त्या सुद्धा लक्षात ठेवायच्या आहेत. त्या डेट्स सुद्धा आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहात. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आपला चॅनलवरती आपल्याला कॉमेंट सुद्धा नक्की करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये नक्की करण्यात येईल. या संदर्भातली अधिकृत जी काही जाहिरात आहे ती Z P Wardha dot Maharashtra dot G O V dot in हे जी वर्धा जिल्ह्याची वेबसाईट आहे त्याच्यावरती सुद्धा ही मूळ जाहिरात उपलब्ध आहे. आणि अर्ज स्वीकारण्याचे स्थळ हे सदस्य सचिव जिल्हा निवड सम प्रक्रिया समिती तथा शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद वर्धा हे आहे. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.